नमस्कार, मी अनुजा गणेश ठाकूर. सातेरी मार्टच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही घेऊन आलेलो आहोत खास आकर्षक भेटवस्तू व ऑफर. 2000 रुपयांचा बाजार खरेदी करणाऱ्या ग्राहकांना चांदीची महालक्ष्मी प्रतिमा मोफत. 1499 रुपयाचा बाजार खरेदी करणाऱ्या ग्राहकांना आकर्षक भेटवस्तू. नियमित बाजार करणाऱ्या ग्राहकांना आकर्षक भेटवस्तू दिली जाईल. तरी सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्या. सातेरी देवी सुपर मार्ट, नितवडे. नमस्कार.
निसर्गाचे लाभलेले अफलातून सौंदर्य आणि रांगडी माणसं हा आपला असा भुदरगड तालुका. या भुदरगड तालुक्यातील गारगोटी पाटगाव मेन रोडवर कडगावपासून अगदी जवळ असलेले नितवडे गाव. याच गावात ग्रामीण भागातील लोकांची गरज ओळखून व समजून उद्योगपती श्री गणेश ठाकूर यांनी श्री सातेरीदेवी राईस मिल सोबतच लोकांना गृहोपयोगी वस्तू हे ब्रीद वाक्य समोर ठेवून श्री सातेरीदेवी सुपरमार्टचे भव्य दालन खुले करून दिले आहे व बघता बघता असंख्य ग्रामीण भागातील ग्राहक दर्जा, आपुलकी व विश्वास याने मिळवले. या सुपरमार्टमध्ये आपल्याला सर्व प्रकारची कडधान्य, गृहोपयोगी वस्तू, सर्व कंपन्यांचे खाद्यतेल, नारळ, साबण ते सर्व शालेय साहित्य, सर्व प्रकारचा बाजार, मसाल्याचे पदार्थ, देवघरातील पूजेच्या साहित्यापासून ते सर्व प्रकारची उपयोगी वस्तू ठेवल्या आहेत. प्लॅस्टिकच्या वस्तू, झाडू, पिशव्या व दिवाळी बाजारातील पणत्या, सुगंधी उटणे, तेल, साबण, पोहे, मसाला, मनुका इत्यादी वस्तू आपल्याला पाहायला मिळतील. या वस्तू विशेष डिस्काउंटमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. या मॉलमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वात प्रथम आपुलकीने विचारपूस करण्यात आली. हे आपुलकीचे बोलणे आणि पाहुणचार पाहून खूपच छान वाटले आम्हाला. काही ग्राहक अत्यंत आनंदात आणि उत्साहामध्ये या मॉलमध्ये प्रवेश करताना दिसले, त्याचबरोबर खरेदी करतानाही दिसले. हे पाहून दर्जा, आपुलकी आणि विश्वास हे सार्थ ठरते. प्रत्येक सणाप्रमाणे लागणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. त्याचबरोबर देवघरामध्ये वापरण्यात येणारे पूजेचे साहित्य यापासून ते सर्व प्रकारच्या वस्तू या मॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या मॉलचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वस्तूवर डिस्काउंट तर आहेच, पण त्याचबरोबर या ठिकाणी दर्जा व क्वालिटी देखील आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत नामवंत व प्रसिद्ध अशा वस्तू, त्याचबरोबर प्रॉडक्ट आपल्याला येथे पाहायला मिळतील. ही दिवाळी करूया खास, कारण श्री सातेरीदेवी सुपरमार्ट नितवडे यावर्षी दिवाळीमध्ये 2000च्या वस्तूवर देणार आहे भेटवस्तू हमखास.
या दिवाळीनिमित्त खरेदीवर अनेक ऑफर्स आणि भेटवस्तू मिळवायच्या असतील तर एकदा अवश्य या सातेरी मार्टला भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता: गारगोटी कडगाव मेन रोड, श्री सातेरदेवी राईस मिलच्या शेजारी, श्री सातेरदेवी सुपर मॉल, नितवडे. प्रोप्रा गणेश ठाकूर.